नितीश एक नंबर तर भाजप 2 नंबर. सुरुवातीचे बिहारच्या निवडणुकीचे कल हाती यायला लागलेत आणि त्यामध्ये NDA एक हाती डाव मारताना दिसायला लागले. तेजस्वी यादव आणि काँग्रेसचा व्हाईट वॉश होताना दिसतोय. अर्थात हे पहिल्या 2 तासातले कौल आहेत, तरी सुद्धा ज्याप्रमाणे NDAच्या उमेदवारांना आघाडी मिळतेय ते पाहता पूर्ण वातावरणच फिरेल असं म्हणणं सध्या तरी अवघड वाटतंय. पहिल्या फेरीत काय कौल हाती येतात, कोण किती जागांवरती आघाडी घेते, कोणते उमेदवार पुढे असल्याचं सांगण्यात येतंय, प्रमुख पक्ष सोडून तेज प्रताप, प्रशांत किशोर किंवा चिराग पासवान यांच्या पक्षांनी किती जागांवर आघाडी घेतली आहे, पाहूयात बिहारच्या निवडणुकांचे पहिले कल. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. Bihar विधानसभा निवडणुकांचे सुरुवातीचे ट्रेंड पाहता राज्यामध्ये NDAला स्पष्ट बहुमत मिळत असल्याचं दिसतंय. सुरुवातीच्या ट्रेंडमध्ये NDA ही चक्क 162 जागांवरती आघाडीवर आहे, तर महागठबंधन 77 जागांवर आघाडीवर आहे. प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्ष हा 3 जागांवरती आघाडीवर आहे, तर अपक्ष 5 जागांवरती आघाडीवर आहेत. NDAचा जर आपण विचार केला तर भाजपकडे सध्या 71 जागांवरती लीड आहे, तर नितीश कुमार यांची JDU 75 जागांवर आघाडीवर आहे. चिराग पासवान यांच्या LJPकडे 12 जागांची लीड आहे. जर आपण महागठबंधनचा विचार केला तर तेजस्वी यादव यांचा RJD 59 तर काँग्रेस फक्त 14 जागांवरती आघाडीवर आहे. आता राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांची नेमकी काय परिस्थिती आहे ती सुद्धा पाहूयात. महागठबंधनचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार तेजस्वी यादव यांचा विचार केला तर तेजस्वी यादव पहिल्या फेरीच्या मतमोजणीनंतर राघोपूर मतदारसंघातून आघाडीवर आहेत. तेजस्वी यादव यांचा सामना भाजपचे सतीश कुमार आणि जनसुराज पार्टीच्या चंचल कुमार यांच्यासोबत होतोय. लालू प्रसाद यादव यांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि जनशक्ती जनता दलाचे प्रमुख tej pratap yadav हे सुरुवातीला त्यांच्या महुआ मतदारसंघात पिछाडीवर होते, नंतर त्यांनी आघाडीवर मिळाली, आता ते पुन्हा पिछाडीवर गेलेत. सध्या tej pratap yadav 2855 मतांनी पिछाडीवर आहेत. तेज प्रताप यांनी 2015 मध्ये RJDच्या तिकिटावर महुआ मतदारसंघात विजय मिळवला होता. त्यांचा सामना RJDचे विद्यमान आमदार मुकेश कुमार रोशन आणि LJPचे संजय कुमार सिंह यांच्याशी सध्या होतोय. LJPचे संजय कुमार सिंह हे सध्या तिथं आघाडीवर असल्याचं सांगण्यात येत आहे. आता महत्त्वाचा नेता तो म्हणजे बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी हे तारापूर विधानसभा मतदारसंघातनं भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. पहिल्या फेरीच्या मतमोजणीमध्ये सम्राट चौधरींनी आघाडी घेतली आहे, पण त्यांच्याकडे अवघ्या 40 मतांची आघाडी असं सांगण्यात येते. सम्राट चौधरी यांचा सामना RJDचे अरुण शहा आणि जनसुराज पार्टीचे संतोष कुमार सिंग यांच्याशी होतोय. बिहारचे दुसरे उपमुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा हे लखीसराय मतदारसंघातनं भाजपच्या तिकिटावरती लढतायत. त्यांची लढत काँग्रेसच्या अमरेश कुमार यांच्यासोबत होतीये. सुरुवातीच्या ट्रेंडमध्ये विजय सिन्हा आघाडीवर असल्याचं सांगण्यात येते. आता mokama vidhan sabha मतदारसंघात JDUचे अनंत सिंग पहिल्या फेरीमध्ये तरी आघाडीवर असल्याचं समोर आलंय. त्यांचा सामना RJDच्या वीणा देवी आणि जनसुराज पार्टीचे पियुष प्रियदर्शी यांच्यासोबत होतोय.
निवडणुकीआधी दुलारचंद यादव यांच्या हत्येच्या प्रकरणामुळे अनंत सिंग देशभरात चर्चेत आले होते. आता छपरा विधानसभा मतदारसंघातनं आरजेडीकडनं प्रसिद्ध गायक khesari lal yadav हे निवडणूक लढवत आहेत. त्यांची लढत भाजपच्या छोटी कुमारी यांच्यासोबत आहे. सुरुवातीच्या ट्रेंडमध्ये खेसारी यादव पिछाडीवर आहेत. सध्या भाजपच्या छोटी कुमारी तिथं आघाडीवर आहेत. सुरुवातीच्या सगळ्या ट्रेंड्सनुसार आपण पाहता रोहतास जिल्ह्यातल्या काराकाट मतदारसंघातनं CPI(ML)चे डॉक्टर अरुण कुमार आघाडीवर आहेत. प्रसिद्ध भोजपुरी गायक पवन सिंग यांच्या पत्नी ज्योती सिंग या मतदारसंघातनं अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. तर NDA कडनं JDUचे महाबली सिंग निवडणुकीच्या मैदानात आहेत. अलीगड विधानसभा मतदारसंघातनं प्रसिद्ध गायिका आणि भाजपच्या सध्याच्या उमेदवार maithili thakur या आघाडीवर असल्याचं समजतंय. सुरुवातीच्या ट्रेंड्सवरती प्रतिक्रिया देताना भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते तुहिन सिन्हा म्हणालेत की यावेळी बिहारच्या जनतेनं जंगलराज विरोधात मतदान केलंय. त्यांच्या मते भाजपचा MY factor, महिला आणि युवा वर्ग यांनी महागठबंधनचा MY factor, मुस्लिम आणि यादव यांना मात दिली आहे. या ट्रेंडवरती प्रतिक्रिया देताना आरजेडीचे प्रवक्ते मृत्युंजय तिवारी असं म्हणाले की सध्या अटीतटीची लढत असली तरी आरजेडीच्या नेतृत्वाखालील महागठबंधन अनेक ठिकाणी आघाडीवर आहे. 1-2 तासात चित्र स्पष्ट होईल आणि बिहारमध्ये महागठबंधनचं सरकार स्थापन होईल असा विश्वास अजूनही त्यांना वाटतोय. एकूणच सुरुवातीचा ट्रेंड पाहता बिहारमध्ये NDAचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत येत असल्याचं दिसतंय. या निवडणुकीत भाजप आणि JDU प्रत्येकी 101 जागांवर लढत आहे. सध्या JDUचा स्ट्राईक रेट हा भाजपपेक्षा जास्त असल्याचं दिसतंय. दुसरीकडे तेजस्वी यादव यांचा RJD 143 जागांवरती लढत असताना त्यांच्या पक्षाला भाजपपेक्षा आणि JDUपेक्षा सुद्धा कमी जागा मिळताना दिसतात. सुरुवातीच्या ट्रेंडमध्ये NDAला बहुमत मिळत असल्याचं समोर आल्यावर पाटणामध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या घराबाहेर टायगर अभी जिंदा है अशा आशयाचे बॅनर लागल्याचं दिसून आलं. आता फायनल निकाल हाती आल्यानंतर कोणाला नेमका किती जागा मिळतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, बिहारमध्ये यावेळी कोणाची सत्ता येणार, NDAची की महागठबंधनची, आणि मुख्यमंत्री पदाचा दावेदार नेमका कोण असेल, याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच बिहारच्या निकालाच्या अपडेटसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.